काल आपली एसी बीची चौकशी झाली आतापर्यंत आपली पत्नी मुलगा आपली होत होती आता तुमच्या घरातील भाऊ बहिणी भा पुतण्या यांचीही चौकशी झाली उद्या तुमच्या घरातले कामगार विमगार यांचीही चौकशी सुरू करतील याबाबत तुमचं मत काय गेली दीड वर्ष अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझ्या प्रॉपर्टीची चौकशी सुरू केलेली आहे आतापर्यंत सहा वेळा मी या कार्यालयामध्ये जाऊन आलो अनेक प्रश्नांची उत्तरं त्यांना मी दिलेली आहेत माझी चौकशी तुम्ही करा कारण मी आमदार आहे माझ्यामधून तुम्हाला कधी वाटलं असेल म्हणून तुम्ही चौकशी लावली असेल परंतु माझी पत्नी माझी दोन मुलं माझे मोठे भाऊ माझी मोठी बहिणी माझा पुतण्या त्याच्यापर्यंत माझे पी ए त्याच्या परीनं जाऊन माझ्या मतारसंघामध्ये जी विकास कामं झाली त्या कामांचे ठेकेदार जे आहेत त्या संतरित ठेकेदारांना त्यांनी नोटीस पाठवून बोलवून घेतलं ज्यांच्याकडनं मी घरासाठी जागा घेतली ज्यांच्यासाठी मी हॉटेलसाठी कर्ज घेतलं त्यांच्याकडनं काय काय गोष्टी माझ्याकडे आल्या त्या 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 माहिती सविस्तरपणे आतापर्यंत घेतलेली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत त्यांचं निश्चितपणे समाधान झालं असेल मला वाटतं पण दुर्दैवाने मला काल गेल्यानंतर लक्षामध्ये आलं बघा मी चाळीस वर्ष राजकारणामध्ये पन्नास वर्ष नाही म्हटलं तरी मी व्यवसायामध्ये आहे या काळामध्ये माझ्याकडे चार वाहनं दोन चाकी होती दोन वाहनं चार चाकी होती त्याच्यावरचं डिझेल किती लागलं पेट्रोल किती लागलं त्याचं मेंटेनन्स किती झाला तर ते दर तेरा किलोमीटरचा काय होता डिझेलचा हे अनेक प्रश्न मला त्या ठिकाणी त्यांनी भेडसावून सोडले म्हणजे आतापर्यंत स्वप्न सह त्यांना केलं आणि म्हणून उद्वेगान त्यांना मी स्पष्टपणे हा जोडून सांगितलं तुमच्याकडे मी आलो हा सहा वेळा आलेला आहे शेवटचा आलेलं आहे यापुढे तुम्ही मला नोटीस पाठवा गुन्हा दाखल करा मी अलिबागच्या एस बी कार्यालयाची पाऊल चढणार नाही असं स्पष्ट तुम्ही या आणि मला घेऊन मी येणार नाही ही भूमिका स्पष्ट मागील काही चौकशी मध्ये त्यांनी मला जो प्रश्न विचारतो अत्यंत दुर्दैवी होता खरं म्हणजे आपली माता म्हणजे आई तिच्या पोटी आपण जन्म घेतो ती संगोपन मोठं करतात त्यानंतर आपण आईची सेवा आद्य कर्तव्य गेली दहा वर्ष माझी आई आजारी होती आजारपणानंतर ती ती एक काही आठ नऊ महिन्यापूर्वी ती जगातून आम्हाला सोडून गेली पण आईवरती उपचार करताना सो उपचाराला किती खर्च आला डॉक्टर कोण होता त्याच्यावरती झालेले असं उपचाराची माहिती <eas kilometres acting> त्यांनी माझ्या <tronator> गोळा करून दिली दुर्दैवाची गोष्ट ही माहिती खरं मग घ्यायला पाहिजे परत माझी आठ वर्षामध्ये एनजिओप्लास्टी झाली एनजिओप्लास्टीवरती खर्च काय झाला किती झाला कुठं केला कशातून केला हे प्रश्न मला विचारले गेले में मतले मी माझ्या संपूर्ण खासगी आयुष्यामधले असं घटनाक्रम हे विचारतात हे काय चाललंय आणि म्हणून याच्या पुढे मी त्यांना सहकार्य करणार नाही त्याने मला नोटीस द्या मला बोलवा असेल या अटक घेऊन चला पण तुमच्या पायाशी मी येणार नाही ही भूमिका मी या ठिकाणी घेतलेली आहे शिंदे शिवसेनेत येण्यासाठी तुम्हाला मानसिक त्रास किंवा अशा प्रकारे त्रास दिला जात असं वाटतंय आपल्याला शंभर टक्के यासंबंधी तुम्हाला मी सांगितलं एकनाथ शिंदेनी वेगळा गट केल्यानंतर एकनाथ शिंदेनी वेगळी शिवसेना स्थापन केल्यानंतर भाजपच्या माध्यमातून ते मुख्यमंत्री झाले तुम्ही हा ना सुखी त्या ठिकाणी मला त्रास देऊ नका ना मला मानसिक त्रास देऊ नका आणि मला द्या त्रास माझ्या कुटुंबांना त्रास देऊ नका माझ्यावर माझ्या अन्य लोकांना त्रास देऊ नका हा त्याला याबाबतीमध्ये सूचना आहे कालच्या चौकशीनंतर तुमचं उद्धव साहेबांशी काही बोलणं झालं काय आतापर्यंत ज्या ज्या वेळेला माझी चौकशीला मी जातो त्या त्यावेळेला शिवसेना पक्ष म्हणून उद्धव ठाकरे साहेब मला सतत माझ्या दूरध्वनीवरून मोबाईलवरनं फोन करून आणि विचारपूस करतात हा माझा अनुभव आहे आणि काल स्वतः त्याच पद्धतीने त्यांनी मला काल रात्री साडेआठ नऊ वाजता मोबाईलवरती फोन केला माझी विचारपूस केली या चौकशीबद्दलची माहिती घेतली आणि ठामपणे सांगितलं राजन नको तुझ्या पाठीशी आमचं ठाकरे कुटुंबीय शिवसेना परिवार पाठीशी आहे निश्चिंत ना एवढा शब्द मला निश्चितपणे पुरेसा आहे आणि मी आधी सांगितलेला आहे की माझ्या निष्ठा या वंदने शिवसेनाकडून बाळासाहेब ठाकरेंच्या चरणाशी आहे त्या मी स्पष्टच केलेलं आहे शिवसेना